नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात चक्रीवादळाबाबतचे अपडेट्स तसेच राज राज्यात पाऊस कुठे राहील. तर बंगाल या ठिकाणी बंगालच्या उपसागरात जे तयार झालेलं डिप्रेशन होतं, डीप डिप्रेशन, ते आता बिहारच्या आसपासपर्यंत पोहोचलेलं आहे. कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि बिहार आणि त्याला लागून असलेल्या उत्तर प्रदेशच्या आसपास त्याच्यामुळे अतिशय मुसळधार पाऊस सक्रिय आहे. या व्यतिरिक्त अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ बनलेलं आहे, त्याचं नाव शक्ती आहे आणि हे चक्रीवादळ तुम्ही पाहू शकता की अरबी समुद्रात सध्या पाहायला मिळते. आणि या चक्रीवादळाचा जर आपण पुढील मार्ग पाहिला तर सध्या हे चक्रीवादळ आहे आणि आज याची तीव्रता वाढत जाऊन हे तीव्र चक्रीवादळ बनण्याचा अंदाज आहे आणि पश्चिम पश्चिम दिशेला पहिल्यांदा सर्कल पश्चिम दक्षिण पश्चिम होईल आणि पाच तारखेनंतर पुन्हा हे रिटर्न फिरण्याचा अंदाज आहे आणि हे त्याची तीव्रता कमी होईल मात्र आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा गुजरात किनारपट्टीकडे येण्याचा अंदाज आहे. पण गुजरात किनारपट्टीच्या जवळ पोहोचण्या अगोदर याची तीव्रता अजून कमी होणे डिप्रेशन किंवा एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणूनच राहील. त्यामुळे आपल्या भारताच्या मुख्य भागाला याचा खूप मोठा धोका नाही आहे. बाकी सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर रत्नागिरीच्या दक्षिण किनारपट्टीच्या आसपास सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये फाल पावसाचे ढग दिसत आहेत. या व्यतिरिक्त वर्ध्याच्या काही भागामध्ये थोडंसं ढगाळ हवामान आहे, हलक्या थेंबांचे ढग दिसत आहेत, पण हे सव्वा आठ वाजताची इमेज आहे. बाकी राज्यात विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि त्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर त्या चोवीस तासामध्ये चंद्रपूर गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळचे भाग आहेत, हिंगोलीचे दक्षिण भाग, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर पूर्व भाग, बीड, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडील भाग असतील, अहिल्यानगर, नाशिक, पुण्याचे उत्तरेकडील भाग असतील, या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता राहील. त्यानंतर पालघर, ठाण्याच्या अंतर्गत भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे भाग असेल आणि घाटाच्या आसपास याही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात गडगडाट किंवा मध्यम ते जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर राहिलेले भाग आहेत सातारा, सांगली, कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीचे उत्तर भाग, बुलढाणा, वाशिमचा काही भाग असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली किंवा इकडे मुंबई शहर, उपनगर स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होईल, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.